नाव काय तुमचं?
प्रमोदिनी भिकाजी पाटील.
बरं. काय त्रास होत होता?
त्रास हे लाळेचे खडे तयार झालेले होते कानाखाली, ते काढायकरता आम्ही दवाखान्यात आलो.
नाव. बरं. बरं. जैन सरांकडे आला.
हा,
तर त्यांनी काय सांगितलं मग?
त्यांनी सांगितलं की त्याचं ऑपरेशन करावं लागेल.
तर तुम्ही काय केलं पुढे?
श्रीपाद हॉस्पिटलला आलो.
बरं.
मग तिथे ते शिरीष घनकर आणि महेश निकम हे दोन डॉक्टरांचा सल्ला घेऊन आणि ते सल्ला घेतला आणि मग दुसऱ्या दिवशी ऑपरेशन सुरू केलं. तर सक्सेसफुल झालं. पण इतर जे काही लोक आहेत त्यांच्या भोवतीचे मामा मावशा, यांनी सर्व्हिस पण खूप छान दिली. नर्सेस पण खूप छान होत्या, डॉक्टर पण चांगले होते. रात्रपाळी दिवसपाळी एकदम, आणि दवाखाना पण इतका स्वच्छ, पुसून पासून रोज त्यांची सफाई असायची. प्रत्येक वेळेला एकदम विनोद वगैरे करून, आणि म्हणजे कुणीकडे दुखणं पळालं तेच कळालं नाही मला.
ऑपरेशनच्या नंतर आता तुम्हाला एकदम बरं वाटतं?
हो, आता बरं वाटते खूप.
Thank you.
वय 90 आहे, पण एवढं वय असून सुद्धा या लोकांनी इतकी काळजी घेतली माझी, आणि त्यामुळे मी आज परत उभी राहिली.